श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, 21 नोव्हेंबरला मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात जी आहे तर ती झालेली आहे आणि हा मार्गशीर्ष महिना श्रावण महिन्या इतकाच अतिशय अत्यंत पवित्र, तितका शुभ मानला जातो. या महिन्याच्या पौर्णिमेला देखील खास महत्त्व आहे. दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यात येणारी ही पौर्णिमा दत्त जयंती म्हणून साजरी केली जाते. महाराष्ट्रात सगळीकडे हा सोहळा मोठ्या आनंदाने, उत्साहाने आणि तितक्याच भक्तिभावाने साजरा केला जात असतो. यंदा दत्त जयंतीला मात्र विशेष महत्त्व आहे, कारण की या दिवशी विशेष योग जे आहेत तर ते जुळून आलेले आहे. हिंदू धर्मामध्ये आठवड्यातील प्रत्येक वार एक एक देवांना समर्पित आहे. त्या दिवशी प्रत्येक देवांची पूजा, सेवा, अर्चा, आराधना केली जाते. गुरुवार हा दिवस दत्तगुरु आणि दत्तावताराचे पूजन, नामस्मरण, उपासना यासाठी समर्पित मानला जातो. त्यामुळे गुरुवारी दत्त जयंती येणे हा एक योग अनन्यसाधारण आणि अतिशय शुभ पुण्यफलदायी मानला गेला आहे. यावर्षी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा गुरुवारी म्हणजे 4 डिसेंबरला आलेली आहे. त्यामुळे या दिवशी हा सोहळा साजरा करण्यात येईल. दत्तगुरूंचा जन्म संध्याकाळी प्रदोष काळात झाला होता, त्यामुळे दत्त जयंतीचा कार्यक्रम दत्त महाराजांचा पाळणा संध्याकाळी हलवून साजरा केला जातो. मार्गशीर्ष महिन्यातील हा अतिशय अत्यंत महत्त्वाचा दिवस म्हणजे मार्गशीर्ष पौर्णिमा आणि या दिवशी दत्त जयंती सुद्धा साजरी केली जाते. datta jayanti 2025 वार गुरुवार 4 डिसेंबरला साजरी केली जाईल. हा दिवस मार्गशीर्ष पौर्णिमेला असतो, जेव्हा भक्त दत्तात्रेयांची पूजा करतात आणि सायंकाळी दत्त महाराजांचा पाळणा हलवतात. तर ही पौर्णिमा तिथी जी आहे तर ती 4 डिसेंबर वार गुरुवार सकाळी 8:37 सुरू होणार असून 5 डिसेंबर शुक्रवार 4:44 असणार आहे. म्हणून उदय तिथीनुसार आपल्याला दत्त जयंती जी आहे तर ती 4 डिसेंबर रोजी साजरी करायची आहे. हा दिवस भगवान दत्तात्रेयांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. भगवान दत्तात्रेय हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन अवतारांचं एकत्रित स्वरूप मानलं जातं. दत्तात्रेय जयंतीच्या दिवशी भगवान श्री दत्तांचे तत्व हे पृथ्वीवरती इतर कोणत्याही दिवसांपेक्षा 1000 पटीने सक्रिय झालेले असते असं म्हटलं जातं की श्री दत्तात्रेय जयंती साजरी केल्याने जीवनातील मुख्य समस्या सोडवता येतात आणि व्यक्तींच्या यशातील अडचणी अडथळे दूर होतात. आपल्या सनातन धर्मामध्ये दत्त जयंती ही अतिशय अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी भगवान दत्त महाराजांचा जन्म झाला असं म्हटलं जातं. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावरती सायंकाळी दत्तांचा जन्म झाला म्हणून त्या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव सर्व दत्त क्षेत्रामध्ये केला जातो. असे मानले जाते की जे लोक या दिवशी व्रत करतात त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. त्याचप्रमाणे भगवान दत्त महाराजांचा कृपा आशीर्वाद देखील आपल्याला मिळत असतो. या दत्त जयंतीच्या दिवशी दत्त मंदिरामध्ये आकर्षक सजावट करून पाळणा सजवून मोठ्या आनंदाने उत्साहाने भजन कीर्तन जप तप केले जाते. त्याचबरोबर दत्त जयंती निमित्त श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये मठामध्ये दत्त जयंती निमित्त 7 दिवसांचा सप्ताह होतो. इतकं महत्त्व या दत्त जयंतीला दिलं जातं आणि म्हणूनच दत्त जयंतीच्या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावशाली उपाय सुद्धा केले जातात. तर असाच एक अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. या उपायामध्ये दत्त जयंतीच्या दिवशी केला जाणारा उपवास तुम्ही नाही केला तरी चालेल, पण कुत्र्याला एक वस्तू जी तुम्हाला आवर्जून खाऊ घालायची आहे, ही वस्तू कुत्र्याला खाऊ घातल्याने शत्रू तुमच्या समोर लोटांगण घालेल आणि 100 पिढ्यांचा पितृदोष नष्ट होऊन गरिबी दरिद्री ही देखील नष्ट होईल. तर अशी कोणती वस्तू जी आहे आपल्याला कुत्र्याला या दिवशी आवर्जून खाऊ घालायची आहे, कोणत्या वेळेमध्ये खाऊ घालायची आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. बघा मित्रमैत्रिणींनो, दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंची सेवा उपासना केली जाते तर त्याचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर प्रखर पितृदोषापासून आपली मुक्तता होते, म्हणजेच काय तर सुटका मिळते. तुम्ही दत्तगुरूंचा फोटो बघा, त्या फोटोमध्ये एक गाय आणि 4 कुत्रे हे आपल्याला दिसत असतात. कारण गाय हे पृथ्वीचं प्रतीक आहे आणि त्यामध्ये असणारे 4 कुत्रे म्हणजे 4 वेद आहेत. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद असे हे 4 वेद जे आहेत तर ते 4 कुत्रे यांना संबोधले जातात. म्हणूनच या दिवशी आपल्याला दत्तगुरूंसोबतच गायीची आणि कुत्र्यांची सुद्धा सेवा जी आहे तर ती करायची आहे. जर तुम्हाला प्रखर पितृदोष लागलेला असेल, अनेक समस्यांना सामोरं जावं लागत असेल, कोणत्याही गोष्टी ह्या मनासारख्या घडत नाहीत, महत्त्वाची कामं जी आहेत तर ती होत नाही. आता हे तुम्हाला कसं ओळखायचं आहे बघा. बऱ्याच वेळा खूप कष्ट मेहनत करूनही कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, आपली म्हणावी तशी प्रगती होत नाही, काही ना काहीतरी संकट, अडचणी, अडथळे, विघ्न आपल्या कामाच्या या मार्गामध्ये व्यत्यय आणतात, अडचणी निर्माण करतात, आपलं काम पूर्ण होता होता अधुरं राहतं. याचाच अर्थ तुम्हाला कुठेतरी पितृदोष हा आहे आणि कोणत्याही कामामध्ये यश न मिळणं, सतत आर्थिक अडचणींचा सामना करावा लागणं हे वारंवार होत असेल किंवा आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, पैशाच्या अडचणी आपल्याला सतत जाणवत असतील, सतत घरामध्ये आजारपण येत असेल, त्याचप्रमाणे घरामध्ये पितृदोष असेल तर आपल्या घरातील मुलांची प्रगती खुंटत जाते. तसेच घरामध्ये कोणतेही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नाही. आणि म्हणून जर आपण या दत्त जयंतीच्या दिवशी ही एक वस्तू कुत्र्याला खाऊ घातली तर जीवनातील अनेक संकट, विघ्न, अडचणी, अडथळे, पितृदोष जो आहे तर तो दूर होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा जी आहे तर ती नक्कीच पूर्ण होईल. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे आणि ती इच्छा पूर्ण व्हावी असं तुमच्या मनामध्ये असेल, परंतु तुम्ही खूप अतोनात प्रयत्न करताय, कष्ट करताय, तरीही तुमची इच्छा पूर्ण होत नसेल तर या दत्त जयंतीच्या दिवशी जर तुम्ही ही सेवा केली किंवा ही वस्तू तुम्ही कुत्र्याला खाऊ घातली तर दत्त महाराजांच्या कृपेने तुमची इच्छा जी आहे तर ती पूर्ण होईल. घरातील उपवर मुलामुलींच्या विवाहाचे योग जे आहे तर ते जुळून येत नसतील, म्हणजेच काही ना काहीतरी अडचणी विवाह जुळण्यामध्ये येतात आणि त्यांचे विवाह योग जे आहेत तर ते जुळत नाही किंवा अनेक वर्ष लग्नाला उलटून गेल्यानंतरही जर तुम्हाला संतान प्राप्तीचे योग जुळून येत नसतील तर तुम्ही दत्त जयंतीच्या दिवशी दत्त महाराजांचा उपवास जो आहे तर म्हणजे दत्त जयंतीचा उपवास जो आहे तर तो तुम्हाला जोडीने करायचा आहे. आणि हा जो उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तर तुमच्या इच्छा मनोकामना व्यक्त करत तो तुम्हाला करायचा आहे. नक्कीच दत्त महाराजांच्या कृपा आशीर्वादाने तुम्हाला लवकरात लवकर संतान प्राप्तीचे योग जे आहे तर ते देखील या उपायामुळे जुळून येऊ शकता. एवढा हा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय जो आहे तर तो दत्त जयंतीला आवर्जून आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय करण्याआधी कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे बघा. आता ही जी वस्तू आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायची आहे तर ती गुरुवारी म्हणजे गुरुवारच्या दिवशी दत्त जयंती आलेली आहे आणि तर त्या दिवशी तुम्ही अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा कधी तुम्हाला शक्य होईल, ज्या वेळेमध्ये तुम्हाला ही वस्तू कुत्र्याला खाऊ घालता येईल त्या वेळेमध्ये तुम्ही खाऊ घालू शकता. आता ही वस्तू खाऊ घालण्यापूर्वी तुम्हाला दत्त जयंतीच्या दिवशी सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घराची स्वच्छता करायची आहे. त्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे आणि स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. बघा, या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र जर तुम्ही परिधान केले तर अतिशय अत्यंत उत्तम आहे. त्यानंतर या दिवशी मार्गशीर्ष पौर्णिमा देखील आहे आणि गुरुवार देखील आहे. त्यामुळे उंबरठ्यावरती आवर्जून आपल्याला सर्वांना हळदीचं लेपन जे आहे तर ते करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला देवघरातील देवी देवतांचं नित्य आपली रोजची जी काय पूजा सेवा आहे तर ती करून घ्यायची. आणि जर तुमच्या घरामध्ये दत्त महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर तुम्हाला पूजा करायची आहे. म्हणजे फोटो असेल तर थोडासा पाण्याचा शिलकावा द्या आणि फोटो पुसून घ्या. मूर्ती असेल तर कच्च्या दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक करा आणि मूर्ती स्वच्छ पाण्याने परत धुवून पुसून दत्तगुरूंच्या फोटोंना किंवा मूर्तींना तुम्हाला सुगंधी हिना अत्तर लावायचा आहे. आणि दत्त महाराजांची तुमच्याकडे मूर्ती नसेल, फोटो नसेल तर मग तुम्ही स्वामींचा फोटो घेतला, मूर्ती घेतली तरी देखील चालणार आहे. त्यानंतर आपल्याला त्यांची पूजा करायची आहे. त्यांना आपल्याला अष्टगंध लावायचा आहे, फुलं अर्पण करायची आहे. चंदन असेल तुमच्याकडे पिवळं तर पिवळं चंदन लावा आणि फुलं अर्पण करा. या दिवशी शक्यतो करून पिवळ्या रंगाची फुलं जास्तीत जास्त अर्पण करा. पिवळ्या रंगाचा पण नैवेद्य अर्पण करा. जसं की पिवळ्या रंगाची मिठाई असेल, पुरणपोळी असेल, केळी असेल तर तुम्ही हे नैवेद्य अर्पण करू शकता. अशी पूजा करून घ्यायची आहे. आणि सांगितल्याप्रमाणे दत्त महाराजांचा फोटो नसेल तर स्वामींची मूर्ती किंवा फोटो तुम्ही अशीच पूजा करू शकता. कारण स्वामी समर्थ महाराज हे दत्तगुरूंचाच एक अवतार मानले जातात. म्हणून तुम्ही अशी जी पूजा आहे तर ती स्वामींच्या फोटोची देखील करू शकता. आता ही पूजा करून झाल्यानंतर ही जी वस्तू आहे ती तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. आता सकाळी तुम्ही स्वयंपाक करत असाल, यानंतर लगेचच तुम्ही हा उपाय करू शकता किंवा सायंकाळी करू शकता. दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये चुकूनही हा उपाय करायचा नाही, कारण ही जी वेळ आहे तर ती दत्त महाराजांची भिक्षेची वेळ, भिक्षा मागण्याची वेळ असते. आता सांगितल्याप्रमाणे गुरुवारी हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं, थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे, त्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि 1 ते 2 चमचे तुम्हाला यामध्ये मध घालायचं आहे, ज्याला आपण हनी देखील म्हणत असतो. मध तुम्हाला पिठामध्ये घालायचा, थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि एक गोळा तुम्हाला पिठाचा तयार करायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला त्या पिठाची एक पोळी जी आहे, चपाती जी आहे तर ती लाटायची आहे. आणि ही चपाती तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायची, एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे, थोडीशी हळद जी आहे तर ती तुम्हाला पाणी टाकून मिक्स करून घ्यायची आहे. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जायचं आहे आणि देवघरामध्ये तुम्हाला हा जो नैवेद्य आहे तर तो तुम्हाला 5 मिनिटांसाठी अर्पण करायचा आहे आणि एक हळदीचा टिळक किंवा चंदनाचा टीका दत्तगुरूंच्या फोटोंना, मूर्तींना किंवा स्वामींच्या फोटोंना, मूर्तींना तुम्हाला याचा टीका जो आहे तर तो लावायचा आहे. 5-10 मिनिटांनंतर तुम्ही हा नैवेद्य आपण जो ठेवलेला आहे तर तो उचलून घ्यायचा. हळद जी आहे तर ती तुम्हाला सोबत घ्यायची आणि तुमच्या घराजवळ असणाऱ्या कुत्र्याजवळ जायचं आहे. कुत्रा हा शेजारच्यांचा असला तरी चालेल किंवा घराजवळ जर कुत्रे येत असतील तर तिथे जाऊनही तुम्ही हे पूजन करू शकता. गेल्यानंतर सर्वप्रथम हळदीचा एक टिळक तुम्हाला कुत्र्याच्या कपाळावरती लावायचा आहे आणि ही जी चपाती आहे तर ती तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. खाऊ घालत असताना लांबून फेकू नका. एखाद्या कागदावरती किंवा पत्रावळीवरती किंवा प्लेटमध्ये तुम्हाला ही चपाती खाऊ घालायची आहे. बघा, आसपास असणारे कुत्रे जे आहेत तर ते चावा घेऊ शकतात, म्हणून ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आता कुत्र्याला आपल्याला या दिवशी जो नैवेद्य अर्पण करायचा आहे तो जमिनीवरती कधीही अर्पण करायचा नसतो. जर तुमच्या घरचाच कुत्रा असेल तर त्यालाच तुम्ही ही चपाती खाऊ घालू शकता, तर त्याला देखील तुम्ही खाऊ घालू शकता. घालत असताना तुम्हाला ही काळजी घ्यायची आहे. खाली पेपर किंवा एखादा पत्रावळी ठेवायची आहे आणि त्यावरती तुम्हाला हा जो नैवेद्य आहे तर तो ठेवायचा आहे. तर त्याला देखील चपाती खाऊ घालत असताना तुम्हाला ही काळजी घ्यायची आहे. खाली पेपर किंवा एखादा कागद तुम्ही ठेवू शकता. शेजारच्या घरी कुत्रा असेल तर त्याच्या घरी जाऊन तुम्ही ही खाऊ घातली तरी देखील चालणार आहे. शक्य नसेल तर इकडे तिकडे भटकणारी खूप कुत्री असतात, आपल्या घराजवळ येत असतात, तर त्यांना तुम्ही खाऊ घातली तरी सुद्धा चालणार आहे. जेव्हा ही चपाती तुम्ही कुत्र्याला खाऊ घालता तेव्हा साक्षात दत्त महाराज हे प्रसन्न होतात आणि जीवनातील सर्व अडचणी ह्या हळूहळू कमी होतात. जर या दिवशी तुम्हाला अशी चपाती खाऊ घालणं शक्य झालंच नाही तर मग या दिवशी तुम्हाला दूध घालून थोडीशी खीर बनवायची आहे आणि दूध, साखर किंवा रव्याची, तांदूळाची खीर, शेवयाची खीर तुम्ही बनवू शकता. तर एक वाटीभर खीर तुम्ही खाऊ घातली तरी सुद्धा चालेल. या दत्त जयंतीच्या दिवशी या दोन वस्तू तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालणं अतिशय अत्यंत खूप गरजेचं आहे आणि तितकं शुभ देखील मानलं जातं. जो पण व्यक्ती या दिवशी मनोभावे ही सेवा करतो, उपाय करतो, त्या व्यक्तीच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तसेच संकट जे आहेत तर ते नावालाही उरत नाही. त्या कुटुंबाची भरभर अशी प्रगती व्हायला सुरुवात होते. आता हा उपाय करायला तुम्हाला सकाळी वेळ नसेल, जसं की ऑफिस निमित्त तुम्ही सकाळी घरातून बाहेर जात असाल, घरातून बाहेर पडत असाल, तुम्ही जेव्हा तुमचा डबा सोबत घेऊन जाता त्यावेळी तुमच्या डब्यामध्ये ही पोळी चपाती जी आहे तर ती सोबत घेऊ शकता. आणि हे जर शक्य नसेल तर मग तुम्हाला काय करायचं आहे, ऑफिस टायमिंगमध्ये आसपास एखादा कुत्रा दिसला तर तुम्ही जवळ असलेल्या दुकानामधून एखादा बिस्किटचा पुडा किंवा ब्रेडचा पुडा त्या कुत्र्याला खाऊ घाला किंवा पिवळ्या रंगाची मिठाई खाऊ घातली तरी चालेल. बघा, दत्त महाराजांना पिवळ्या रंगाची मिठाई ही अतिशय अत्यंत खूप प्रिय आहे आणि कुत्र्याला ही मिठाई खाऊ घातल्याने तुमच्या अडचणी ज्या आहेत तर त्या नक्कीच दूर होत असतात आणि तुमच्या मनोकामना इच्छा ज्या आहे तर ते दत्त महाराजांच्या कृपेने पूर्ण होतात. आता जर तुम्ही त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांचं गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण सुरू आहे त्यांनी हा उपाय करायचा का? तर बघा, दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला पारायणाचं उद्यापन जे आहे तर ते करता येत नाही. दत्त जयंतीचा उपवास असल्याने उद्यापन जे आहे तर ते आपल्याला दुसऱ्या दिवशी करायचं असतं. मग आता हा उपाय आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी करायचा आहे. जरी तुमचा व्रत किंवा उपवास असला तरी देखील तुम्ही घरातील इतर सदस्यांसाठी जे जेवण बनवणार आहात त्यामध्ये एखादी पोळी जी आहे ती तुम्हाला कुत्र्यासाठी बनवायची. बघा, पहिली पोळी जी आपण गाईसाठी बनवतो आणि शेवटची पोळी जी आहे तर ती कुत्र्यासाठी बनवत असतो. अगदी तशाच प्रकारे तुमच्या घरामध्ये जो काही तुम्ही स्वयंपाक दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही बनवणार आहात, करणार आहात, त्यामध्ये शेवटची पोळी चपाती जी आहे तर ती तुम्हाला कुत्र्यांसाठी काढायची आहे. आणि दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही उद्यापन करणार आहात, गुरुचरित्र ग्रंथाचं उद्यापन करणार आहात, त्या दिवशी देखील तुम्हाला कुत्र्याला पोळी जी आहे तर भाकरी जी आहे किंवा भाजी वरण भाताचा नैवेद्य जो आहे तर तो तुम्हाला आपण ग्रंथाला देत असतो, अर्पण करत असतो. तसा नैवेद्य जर तुम्ही तयार केला तर पुरणाची पोळी देखील तुम्ही कुत्र्याला दत्त जयंतीच्या दिवशी खाऊ घालायची आहे. म्हणजे दत्त जयंतीच्या दिवशी पण आणि दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी तुम्ही ह्या श्री गुरुचरित्र ग्रंथाचं उद्यापन करणार आहात त्या दिवशी देखील तुम्हाला गाईला तसंच कुत्र्याला नैवेद्य जो आहे तर तो खाऊ घालायचा आहे. श्री गुरुचरित्र ग्रंथ जो आहे तो पाचवा वेद मानला जातो आणि चार कुत्रे जे आहेत तर ते आधी सांगितल्याप्रमाणे चार वेद आहे, ज्यामुळे गुरुचरित्र ग्रंथाला आपण जेव्हा नैवेद्य दाखवतो त्यावेळेस तो नैवेद्य गाईला खाऊ घालावा, पण कुत्र्याला देखील एखादी चपाती तुम्ही उद्यापनाच्या दिवशी खाऊ घातली तर दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व अडचणी अडथळे जे आहेत तर ते दूर होतील आणि तुमची प्रत्येक क्षेत्रामध्ये उत्तरोत्तर प्रगती होईल आणि तुम्ही केलेल्या सेवेचं संपूर्ण फळ देखील तुम्हाला मिळेल. त्यामुळे ही गोष्ट तुम्हाला अजिबात विसरायची नाही. तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजे दत्त जयंतीचा दिवसभर निरंकार उपवास करायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी तुमचं उद्यापन जेव्हा करणार असाल त्यावेळी तुम्ही जेव्हा जोडप्याला बोलवता त्याच्या आधी आपण चार नैवेद्य जे आहेत तर ते तयार करतो. पहिला नैवेद्य जो आहे तर तो दत्त महाराजांसाठी, दुसरा नैवेद्य स्वामी महाराजांसाठी, तिसरा नैवेद्य हा गुरुचरित्र ग्रंथासाठी आणि चौथा नैवेद्य हा कुलदेवतेसाठी आपण काढून ठेवत असतो. तर असाच अजून एक नैवेद्य आपल्याला काढायचा आहे, तो म्हणजे कुत्र्यांसाठी दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी देखील तुम्हाला जो घरामध्ये नैवेद्य तुम्ही बनवलेला आहे गुरुचरित्र ग्रंथासाठी तो नैवेद्य कुत्र्यासाठी काढून ठेवायचा आणि दोन्हीही दिवस तुम्ही जर पारायण केलं असेल तर datta jayanti तसेच दुसऱ्या दिवशी तुम्हाला कुत्र्याला दोन्ही वस्तू नैवेद्य जो आहे तर तो खाऊ घालायचा आहे. दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या सर्व अडचणी अडथळे दूर होतील आणि त्याचबरोबर उपायासोबत तुम्हाला मनामध्ये अखंड नामस्मरण चिंतन करायचं आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. बघा, या सेवेसोबतच तुम्ही नामजप केला तर datta महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. तर अशा पद्धतीने तुम्हाला आवर्जून कुत्र्याला दत्त जयंतीच्या दिवशी हा जो नैवेद्य आहे तर तो खाऊ घालायचा आहे. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.